भाजपा प्रदेश कार्यालय, मुंबई येथे आज महाराष्ट्र भाजपा प्रदेशाध्यक्ष आदरणीय श्री रवींद्रजी चव्हाण साहेब, आमदार गोपीचंद पडळकर साहेब, ब्रह्मानंद पडळकर साहेब, मंत्री भागवत कराड, आमदार अतुल सावे, आमदार केनेकर छत्रपती संभाजीनगर आणि इतर सर्व मान्यवर यांच्या प्रमुख उपस्थितीत आणि सर्व जुने नवे कार्यकर्ते आणि पदाधिकारीच्या उपस्थितीत पक्षप्रवेश सोहळा संपन्न.
धन्यवाद. सांगली येथील सर्व कार्यकर्त्यांचे मनपूर्वक आभार. आता छत्रपती संभाजीनगर येथील कार्यकर्त्यांना विनंती आहे की आपण पक्षप्रवेशासाठी यायचंय. छत्रपती संभाजीनगरचे जिल्हाध्यक्ष संजयजी खंबायते यांच्या उपस्थितीमध्ये अ- अतुल सावेजी, किशोर शितोळे, अतुलजी सावे, संजय कौडगे, संजयजी केनेकर, भागवतजी भागवतजी कराड, छत्रपती संभाजीनगर येथील का- अतुल सावेजी यांनी व्यासपीठावर यायचंय. भागवत कराड साहेब.
राजू शिंदेला बोलवा ना. राजू शिंदे,
छत्रपती संभाजीनगर येथील पक्षप्रवेश होत.
राजू शिंदे यांनी व्यासपीठावर यावं. राजू शिंदे यांनी व्यासपीठावर यावं.
छत्रपती संभाजीनगर येथील कार्यकर्त्यांना विनंती आहे की त्या आपण पुढे यायचंय. जे छत्रपती संभाजीनगर येथील कार्यकर्ते आहेत, शहर गोकुळजी मलके नगरसेवक होते अपक्ष म्हणून, आता भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश करतायत. सतीश पाटील, पंचायत समिती सदस्य, माजी तालुका अध्यक्ष बजाजनगर, त्यांनी व्यासपीठावर यायचंय. कैलासजी वाणी कैलासजी वाणी यांनी देखील पक्षप्रवेशासाठी यायचंय. अजयजी शिंदे अजयजी शिंदे यांनी देखील पक्षप्रवेशासाठी व्यासपीठावर यायचंय. उद्धव बाळासाहेब ठाकरे गटामध्ये आजपर्यंत हे सगळे कार्यकर्ते पदाधिकारी होते, यांचं स्वागत आहे.
सतीश पाटील, गोकुळजी मलके, प्रकाशजी गायकवाड यांनी झालंय, कैलासजी वाणी, अजयजी शिंदे. याशिवाय आणखी जवळपास शंभर कार्यकर्ते आहेत, मी त्यांचं नाव घेतो, त्यांनी आपल्या जाग्यावरच थांबायचंय. त्यांचा पक्षप्रवेश झाला असा अध्यक्षाच्या वतीनं मी जाहीर करतो. अभिजितजी पवार, गणेशजी सुराजे, भैयासाहेब कणेरे, सौरभजी शिंदे, आकाशजी पवार, सागरजी कानडे, आदिलजी सिद्दीकी, गणेशजी जाधव, नरेशजी बळे, पप्पूभाऊ आढाव, विशालजी राठोड, डॉक्टर राजू गोल्हार, सोमीनाथ कनेरे, रामभाऊ नावले, कैलासजी वाणी, रामभाऊ पेरकर, श्री राहुलजी निकम, अनिलजी वाणी, विलासजी निकम, संतोषजी शिंदे, बबनरावजी मुळे, बाबा मुळे, विशालजी गोरे, सुधीरजी खरे, प्लाश दाभाडे, जगदीशजी पाटील, सुंदरजी वायाळ, महेंद्रजी जाधव, आकाशजी बांगर, अक्षयजी खरात पाटील, बजरंग पाटील, विशालजी राठोड, विजय पगारे, विजयजी मोहिते, राहुलजी सोनवणे, आकाशजी डोळस, व्यंकटेशजी कांबळू, सचिनजी मिसाळ, वैभवजी मानु मानुसे, वैभवजी भानुसे, निवृत्तीजी भानुसे, योगेशजी केदार, अरुणजी हिवराळे, अरुणजी हिवाळे, किशोरजी पेरे, प्रकाशजी कांची, गणेशजी चन्ने. याशिवाय या सर्व कार्यकर्त्यांचा भारतीय जनता पार्टीमध्ये स्वागत आहे. हे हे राहिले ना. यानंतर अजयजी शिंदे, युवराजजी भालेराव, गणेशजी देहाडे हे सगळे उबाठा गटामध्ये आजपर्यंत कार्यरत होते. किशोर भालेराव, संदीपजी शिंदे, भरतजी शिंदे, अविनाशजी शिंदे, विनोदजी निकाळजे, उद्धवजी खरात, चंद्रकांतजी शिंदे, प्रदीपजी शिंदे, विशालजी शिंदे, राजू काकडे, संजयजी गवई, संघानंदजी शिंदे, बाळूजी अभंग, शिवाजी नरवडे, मधुकर शेव सेजूळ, अशोकजी पळीवाड, मिलिंदजी अभंग, भास्करजी खंडागळे, भास्करजी शिंदे, राहुलजी शिंदे, हिराचंद साबळे, अनिलजी साळवे, गणेशजी भालेराव, श्रीमती चंदाताई भालेराव, प्रीतीताई शिंदे, बनकरताई, श्री खरात अक्का, श्रीमती कोल्हाताई याच्यासह जवळपास शंभर कार्यकर्त्यांची यादी आहे. हे सगळे उद्धव बाळासाहेब ठाकरे गटामध्ये होते. श्री नितीनजी पानसरे, गोरख तात्या जाधव, अजयजी भालेराव, शुभम निकाळजे, अविनाश खरात, संजय निगोडे, सुनीलजी विश्वकर्मा, अशोक मोहिते, डॉक्टर काळे, श्री कदम, योगेशजी नरवडे, विनोदजी साळुंके, साजिद पठाण, नितीन मिर्झा, इंद्रिस पटेल या सर्व कार्यकर्त्यांचं भारतीय जनता पार्टीमध्ये स्वागत आहे. यानंतर छत्रपती संभाजीनगर ग्रामीण, छत्रपती संभाजीनगर. बरं, ठीक.